अपमानजनक आणि लांछनास्पद पराभव समोर दिसत असल्यानं उद्धव ठाकरेंचा नर्वस ब्रेकडाऊन झाला आहे की ते वैफल्यग्रस्त झाले आहेत की खचून गेले आहेत असा प्रश्न पडण्याची स्थिती निर्माण झाली आहे. देशाच्या पंतप्रधानांवर टीका करताना भाषेची मर्यादा राखली जावी अशी जनतेची किमान अपेक्षा असते. परंतु जनतेच्या अपेक्षा आणि उद्धव ठाकरेंचा दुरान्वये संबंध नसतो हे आपण 2019 सालच्या विधानसभा निवडणुकानंतर पाहिलं आहे. तरी एका गटाच्या प्रमुखाने भलेही त्याच्या मागे फक्त 10-12 आमदार आणि 2-4 खासदार का असेना त्याने पंतप्रधानांबद्दल बोलताना तारतम्य बाळगले पाहिजे हे किमान अपेक्षा असते. उद्धव ठाकरेंनी पंतप्रधानांचा अरेतुरेने उल्लेख केला. लोकशाहीमध्ये कोणीही कोणावर टीका करण्याचा अधिकार आहे, परंतु अशी टीका करताना आपण आपलीच लायकी दाखवून देत आहोत याचे भान उद्धव ठाकरेंना राहत नाही. पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात येऊन उद्धव ठाकरेंनी ही भाषा वापरली आहे. पुण्याच्या काँग्रेस उमेदवाराला जी काही थोडीफार मतं मिळाली असती ती सुद्धा आपण आपल्या बाष्कळ बडबडीने घालवत आहोत ही गोष्ट उद्धव ठाकरेंच्या लक्षात येत नाही. 2019 मध्ये बारामतीला सुप्रिया सुळे यांच्या जाहीर सभेत राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्ती सक्षणा सलगर हिने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचा ज्या भाषेत उल्लेख केला होता त्याच भाषेत उद्धव ठाकरे बोलत असल्याने ते सुद्धा सक्षणा सलगरच्या पंक्तीत जाऊन बसले आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्राला सभ्य आणि सुसंस्कृत मुख्यमंत्री लाभले आहेत अशी आरती ओवाळणाऱ्या मराठी माध्यमांच्या कानात मळ साठलाय. त्यांना आता स्वतःचीच लाज वाटू लागली आहे. समाज माध्यमातून जे काही येत आहे त्यावरून उद्धव ठाकरेंना खरोखरच मानसोपचाराची गरज आहे का असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. महाराष्ट्रातील काँग्रेसच्या लोकसभा उमेदवारांनी उद्धव ठाकरेंची सभा आमच्या मतदारसंघात घेऊ नका अशी विनंती आपल्या नेत्यांना केली होती अशी चर्चा लोकांमध्ये सुरू आहे. सूर्यावर थुंकण्याचा हा अचाट प्रयोग तुम्ही करा, पण आम्ही त्यापासून बाजूला राहतो असे त्यांची सहकारी आता म्हणायला लागले आहेत.